आज संबंध भारताचं पहिला स्वतंत्र दिवस म्हणजे 6 जून 1674, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या निमित्तानं या देशातला पहिला स्वतंत्र दिवस म्हणजे 6 जून. हा 6 जून 1674 या भारतातील सुवर्णक्षण, या संपूर्ण देशाला स्वातंत्र्याचं पडलेलं सुवर्ण स्वप्न, ते स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर सत्यात उतरवलं ते संभाजी महाराजांनी. शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं स्वराज्याचा राज्यकारभार चालवला, रयतेला समान न्याय दिला, त्याच न्यायाची अपेक्षा आज सुद्धा हा संपूर्ण देश करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो सुवर्णकाळ होता तो सर्वांना समान संधी, सर्वांना समान न्याय अशा पद्धतीने त्यांनी राज्य चालवलं. त्या न्यायाची आणि त्या स्वराज्याची या भारतातील प्रत्येकाला आज सुद्धा अपेक्षा आहे, आस आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत या देशातील 12 बलुतेदार, 18 पगड जाती, सर्व जाती धर्माचे लोक आज सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत आहेत, त्यांच्या विचारांच्या सोबत आहेत आणि त्या प्रत्येकाला वाटतंय की पुन्हा एकदा या राज्यामध्ये, या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे असा वाटणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. या शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं आज आपण बार्शी तहसील कार्यालयासमोर आंदोलनस्थळी गरजवंत मराठ्याच्या वतीनं शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळा छोटेखानी साजरा करत आहोत. या राज्याभिषेक सोहळ्याच्या तमाम हिंदुस्थानातील सर्व जनतेला खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि मराठा समाजाच्या वतीनं आपण महाराजांच्या चरणी लीन होऊन इथून पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं रयतेचं राज्य यावं, इथून पुढच्या काळामध्ये या राज्यातील, या देशातील रयत सुखी आणि समृद्ध व्हावी अशीच प्रार्थना महाराजांच्या चरणी करतो, थांबतो. जय जिजाऊ, जय.